पुण्याच्या Kothrud परिसरात तलवार आणि कोयत्याने सपासप वार करत एका 22 वर्षीय तरुणाचा अतिशय निर्घृणरित्या खून करण्यात आलाय. Sohel Sayyad सोबतच्या जुन्या वादातून Gaurav Thorat याची हत्या केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. तर नेमकं हे हत्या प्रकरण काय आहे, गौरवची हत्या का करण्यात आली, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहत आहात maharashtra katta. घटना आहे पुण्याच्या Kothrud परिसरातली. 22 वर्षीय गौरव अविनाश थोरात मराठा महासंघ सोसायटी शास्त्रीनगर Kothrud इथं राहत होता. काही काळापूर्वी गौरव आणि आरोपी सोहेल यांच्यात वाद झाले होते. गौरव याने आरोपीच्या पत्नीबरोबर वाद घातला होता. 2 दिवसापूर्वी गौरव आणि सोहेल यांच्यात पुन्हा एकदा वाद झाला. वादाच्या रागातून सोहेल सय्यदने गौरवला मारण्याचं ठरवलं आणि हा वाद गौरवच्या जीवावर बेतला. रविवारी मध्यरात्री गौरव हा शास्त्रीनगर येथील दत्त मंदिराजवळ मित्रांसोबत बसला होता. त्यावेळी Sohel Sayyad हा साथीदारांसह तिथे आला. सोहेलने त्याच्याकडील देशी बनावटीच्या पिस्तुलातून गौरवच्या दिशेनं गोळी झाडली, मात्र गौरवला ही गोळी लागली नाही. त्यानंतर इतर आरोपींनी गौरवला मारण्याच्या हेतूने तलवार आणि कोयत्याने त्याच्यावर हल्ला चढवला. संपूर्ण शरीरावर तलवार आणि कोयत्याने वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या गौरवला तातडीने उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारांपूर्वीच गौरवचा मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. गौरवच्या हत्येची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. Kothrud पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सागर वसंत कसबे यांनी Kothrud पोलीस ठाण्यात या संबंधीची फिर्याद नोंदवली आहे, ज्यात 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनेश भालेराव, Sohel Sayyad, राकेश सावंत, साहिल वाकडे, बंड्या नागटिळक, लखन शिरोळे, अनिकेत उमाप यांच्यासह 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील एक आरोपी अल्पवयीन आहे, तर इतर आरोपी 18 ते 27 वर्ष वयोगटातील असल्याची माहिती आहे. सध्या पोलीस या हत्येप्रकरणात तपास करत असून जुन्या वादामधून गौरवची हत्या करण्यात आली असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास करण्यात येतोय. दरम्यान मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी काम करणाऱ्या देवेंद्र जोग यांना गजा मारणे टोळीतील गुंडांनी मारहाण केल्याची घटना ताजी असतानाच शास्त्रीनगर परिसरात झालेल्या या खुनाच्या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय.